मंडळी, आज आपण डो वडा हा नाश्त्याचा एक प्रकार बघत आहोत. बऱ्याच वेळा काय होतं, डोसा केलेला असतो आपण, त्याचं पीठ उरलेलं असतं, मग ती डोस्याची भाजी उरलेली असते, तयार चटणी उरलेली असते. बरं, परत काही कोण डोसा किंवा उत्तपा खायला तयार होत नाही, मग या उरलेल्या पिठाचं काय करायचं? म्हणूनच आपण आज हा नाश्त्याचा प्रकार बघत आहोत. डोस्याच्या उरलेल्या पिठापासून हा वडा तयार होतो. करायला सोपा, चविष्ट, मस्त कुरकुरीत असा हा वडा होतो. बरं, उरलेल्या साहित्यापासूनच आपण हा केलेला आहे, त्यामुळे वेगळी अशी त्याची काही तयारी करावी लागत नाही, त्यामुळं पटकन असा होतो. सोबत नारळाची चटणी आहेच. चला मग recipe ला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता इथे मी तुम्हाला पहिला डोसा भाजी कशी करायची ते दाखवत आहे. बरं, मी तर इथं सांगितलं आहे की उरलेल्या भाजीपासून करायचं, पण माझी डोसा भाजी करायची पद्धत काय आहे हे तुम्हाला इथं मी दाखवत आहे. तेल गरम केलं, त्यात मोहरी घातली, मोहरी तडतडल्यावर उडदाची डाळ घातली. जरासा उडदा डाळीचा रंग बदलला की त्यात मग हळद, हिंग, कढीपत्ता, मिरचीचे तुकडे घालायचे. मिश्रण चांगलं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर किसलेलं आलं, साधारण अर्धा इंच किसलेलं आलं मी घेतलं आहे. तसेच एक कांदा बारीक चिरून मी घेतलेला आहे, तो सुद्धा आपण फोडणीत परतून घेऊ. तसेच यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि एक अर्धा चमचा साखर घालत आहे. ह्यामध्ये मीठ आणि साखर घातल्यामुळं काय होईल, कांदा तर लवकर शिजेलच, पण तसेच साखर आणि मीठ बटाट्याला एक समान लागले जातील. बघा, कांदा चांगला आता इथं शिजला आहे. आता ह्यामध्ये मी बटाटा घालत आहे. 2 बटाटे उकडून त्याची सालं काढून एकदम बारीक चिरून मी यामध्ये घालत आहे. एकतर बटाटा बारीक चिरून घ्या किंवा मॅश करून घ्या, त्याच्यामुळे भाजी छान एकसंध होते. डोसा भाजी छान एकसंध आणि एकजीव असेल तर ती छान लागते. तसेच उडदाची डाळीमुळे त्याला छान चव येते. उडदाच्या डाळीचा मात्र फोडणीत जरासा रंग बदलला की लगेच बाकीचे जिन्नस घालावेत. ती जर फोडणीत लालसर केली आणि नंतर बाकीचे जिन्नस घातले तर ती डाळ करपते आणि भाजीची चव बिघडते. आता तुम्ही बघितलं, मी ह्यात थोडंसं पाणी घातलं आणि मिश्रण चांगलं परतून घेते, त्यामुळे भाजी चांगली एकजीव होईल. आता त्याच्यावर झाकण ठेवून चांगली एक वाफ येऊन देते. बघा, एक वाफ आलेली आहे आणि भाजी छान एकजीव झालेली आहे. आपली बटाटा भाजी तयार आहे. भाजी झाली, आता चटणी बघूया. ओल्या नारळाचा चव, कोथिंबीर, आलं, आवडीनुसार मिरच्या आणि कढीपत्ता मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. याच्यामध्ये तुम्ही फुटाणा डाळ, पंढरपुरी डाळ किंवा भाजलेले शेंगदाणे घालू शकता. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ, गरजेनुसार पाणी घालून वरून फोडणी देते. फोडणीसाठी मी तेल गरम केलं, त्यात मोहरी घातली. मोहरी तडतडल्यावर हळद, हिंग, सुक्या मिरचीचे तुकडे आणि कढीपत्ता घातला आणि ही फोडणी ह्या चटणीला देऊन चांगलं मिश्रण एकजीव करून घेतलं.
आता ही जी बटाट्याची भाजी केलेली आहे आपण ती मी चांगली मॅश करून घेते, चांगली एकजीव करून घेते आणि बटाटा वड्यासाठी आपण जसे गोळे करून घेतो तसे असे मी ह्याचे गोळे करून घेतलेले आहेत. आता हे डोस्याचं पीठ आहे ते उरलेलं होतं, त्याच्यापासूनच आपण डो वडा करणार आहोत. आपण भाजीचे जे गोळे केले आहेत ते या पिठामध्ये बुडवायचे आणि हे आपण तळून घेऊया. तेल पहिला चांगलं कडक गरम करायचं आणि मग नंतर गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा आणि मग हे वडे आपण तळून घ्यायचे. आता हे पीठ आपण चांगलं फर्मेंट करून ठेवलेलं असतं, त्यामुळं तेलामध्ये सोडले वडे की छान फुगून येतात आणि तांदळाचं पिठामुळं चांगले कुरकुरीत होतात. फक्त वडे तेलात सोडले की लगेच पलटायचे नाहीत, त्याला लगेच डिस्टर्ब करायचं नाही. असं झाऱ्यानं वरच्या बाजूनं तेल सोडून वरची बाजूसुद्धा शिजवून घ्यायची, म्हणजे वडे पलटताना ते चिकटत नाहीत. आता छान गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचेत. बघा किती छान मस्त असा गोल्डन रंग आलेला आहे. पीठ छान फुलून आलेला आहे, त्याला रंगसुद्धा किती छान आलेला आहे आणि मस्त कुरकुरीत क्रिस्पी असे आपले हे वडे तयार आहेत. डोस्याच्या चटणीबरोबर हे वडे खूप छान लागतात. बघा किती पटकन होणारी अशी recipe आहे. मस्त कुरकुरीत गरमागरम वडे तयार आहेत. जर तुमची भाजी उरली असेल, चटणी उरली असेल तर हा प्रकार नक्की करून बघा. मस्त चविष्ट असे हे वडे होतात. मग मंडळी, ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली का? आवडली असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त कुरकुरीत खुसखुशीत recipe आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही recipe आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन recipe चे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही recipe शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.